लोकल आणि रस्ते वाहतूक धीम्या गतीने सुरू आहे. मध्य आणि हार्बर रेल्वे 10 ते 15 मिनिटं उशिरानं सुरू आहे, तर ईस्टर्न आणि वेस्टर्न एक्सप्रेसवेवरही वाहतूक मंदावली. पावसाचा जोर कायम राहिला तर आणखी परिणाम होऊ शकतो. गरज असेल तरच घराबाहेर पडा, असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडून. गिरीश, खरं तर कालपासून पाऊस मुंबईमध्ये जोरदार बरसतोय. अलर्ट सुद्धा प्रशासनाकडून सतत दिला जातोय. आत्ताची नेमकी परिस्थिती काय आहे?
मुंबईत ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मुसळधार पाऊस पडणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. काल रात्रीपासूनच मुंबईत आहे ते संततधार पावसाची सुरू आहे. ढगांचा कडकडाट आणि जोरदार वाऱ्यासह मुसळधार पाऊस आहे तो मुंबईत पडतोय. आत्ता देखील पावसाचे संततधार आहे ते सुरू आहे. जोरदार वाऱ्यासह मुंबईत आहे तो पाऊस पडतोय. दक्षिण मुंबई असेल, दक्षिण मध्य मुंबई असेल, उपनगर असेल, सगळीकडेच जोरदार पावसाची बॅटिंग आपल्याला पाहायला मिळते. सद्यस्थितीत कुठेही सकल भागात पाणी साचलेलं नाहीये. मात्र पाऊस जोरदार पडत असल्यामुळे थोडेसे पूर्व द्रुतगती मार्गावरील वाहतूक आहे ती मंदावलेली आहे. रेल्वे वाहतूक थोडीशी मंदावलेली आहे. मात्र अद्याप कुठेही पाणी साचल्याची नोंद आहे ती झालेली नाहीये.
ठीक.
मात्र पालिका प्रशासन असेल, राज्य सरकार असेल, हे यांच्या यंत्रणा आहे त्या अलर्ट मोडवर आहेत. कोणत्याही परिस्थितीत पाणी साचलं तर कशा पद्धतीने पाणी त्याचा निकार करायचा या संदर्भातील तयारी आहे ती पालिका प्रशासनाने केलेली आहे.
ठीक ठीक.
आणि त्यामुळे सध्या तरी आपण बघतोय की पाऊस आहे तो मोठ्या प्रमाणात पडतो आहे.
गिरीश, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर मुंबईमध्ये आता पावसाचा रस्ते आणि रेल्वे वाहतुकीवर परिणाम व्हायला लागलेला आहे.